रविवारी संध्याकाळी 5:30 वाजण्याचा सुमारास इको गाडीने समोरून येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून अन्य दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. पेण तालुक्यातील वाशी गावच्या हद्दीत सदर अपघात घडला. इको वाहन क्रमांक MH 06 BW 2086 यावरील चालक निलेश हरिश्चंद्र पाटील, राहणार गडब, तालुका पेण याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अतिवेगाने व हयगीने गाडी चालवून समोरून येणाऱ्या रिक्षा क्रमांक MH 06 Z 2608 20 समोरून जोरात ठोकर मारली. या अपघातामध्ये ऑटो रिक्षामधील प्रवासी महिला लीलावती मुकुंद पाटील, वय 64 वर्ष यांना गंभीर स्वरूपाच्या दुखापत होऊन त्यांचे जागीच निधन झाले. रिक्षातील अन्य प्रवासी मुकुंद पांडुरंग पाटील, वय 66 वर्षे व रिक्षा चालक सुनील पाटील, राहणार बळवली, तालुका पेण हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर MGM hospital Kamothe व म्हात्रे हॉस्पिटल पेण येथे उपचार सुरू आहेत. या अपघाताबाबत इको चालक निलेश हरिश्चंद्र पाटील, राहणार गडब याच्या विरोधात वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जाधव हे पुढील तपास करीत आहेत. Janoday करिता विनायक पाटील, पेण.